Pune जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यात सणसवाडी औद्योगिक वसाहतीत आज सकाळी एका कंपनीची भिंत कोसळून एका जणाचा जागीच मृत्यू झालाय, तर चार जण गंभीर जखमी झालेत. कंपनीच्या भिंतीजवळ हे कामगार उभे असताना अचानक भिंत कोसळल्याने ही दुर्घटना घडली असून यात सहा ते सात फोर व्हीलरसह सात ते आठ टू व्हीलर वाहनांचेही प्रचंड नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार अशोक पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. घटनेचे सीसीटीव्ही दृश्य समोर आली आहेत.
टायमिंग किती आहे?
चौतीस दोन.
चौतीस तीस, चौतीस पॉईंट तीस.
चौ चौतीस तीस ना?
चौतीस तीस का चौतीस?
आठ तेहतीस.
मग चौतीसला सोडतो, थांबा एक मिनिट.
नाही, राहू दे, राहू दे,
नाही राव.
थांबा एक मिनिट, कशाला उगाही करताय अजून?
चालू राहू दे, येतो.
एक मिनिट थांबा, चौतीसला सोडतो ना मी.
बस सर, सर बस.
ती गाडी गेल्यानंतर
दोन मिनिट चालू करा.
एक सेकंद पण नाही लागला त्याला.
एका सेकंदात एका सेकंदात.
सेकंदातच पडले ते. हरताळे कोण आहे? चल.
हम्म? किती? किती?
हम्म, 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 हम्म.
खाच.
सागर, ए सागर, रोडला त्यांना जातो का तिथं? हा, पाठव.
प्रॉपर्टी बाजूला दिली आहे.